बालगोपाल तरुण मंडळात होम मिनिस्टर खेळ पैठणीचा मार्केटयार्ड गडहिंग्लज येथे विसाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजन. शुक्रवार दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी पाच वाजता कार्यक्रम.
गडहिंग्लज येथील मार्केटयार्ड परिसरातील बालगोपाळ तरुण मंडळाच्या विसाव्या वर्धापन दिनानिमित्त होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या भव्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. महिलांसाठी खास आकर्षक बक्षिसांची रेलचेल असलेला हा कार्यक्रम शुक्रवार दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी पाच वाजता संकेश्वर रोड, बसवेश्वर कॉलनी, मार्केटयार्ड गडहिंग्लज येथे रंगणार आहे. स्पर्धेतील प्रथम क्रमांकासाठी फ्रीज, अर्जुन ऑइल व पैठणी, द्वितीय क्रमांकासाठी L E D T V, Arjun oil व पैठणी, तृतीय क्रमांकासाठी कूलर, अर्जुन ऑइल व पैठणी अशी प्रमुख बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. तसेच चतुर्थ क्रमांकासाठी मिक्सर, पाचव्या क्रमांकासाठी सँडविच मेकर, सहाव्या क्रमांकासाठी बजाज इस्त्री, सातव्या क्रमांकासाठी फॅन, आठव्या क्रमांकासाठी केटल तर नवव्या व दहाव्या क्रमांकासाठी आकर्षक गिफ्ट देण्यात येणार आहेत. प्रसिद्ध होम मिनिस्टर फेम संतोष बोरनाक यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार असून अधिक माहितीसाठी त्र्याण्णव त्र्याहत्तर अठरा ब्याण्णव ब्याऐंशी, चौऱ्याण्णव बावीस अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी त्र्याहत्तर किंवा त्र्याऐंशी झिरो आठ नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडुसष्ट या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.